NAVPRABHAT NEWS, नव्या दिवसाची नवी बातमी.
पुणे जिल्ह्यात एक हृदयद्रावक घटना समोर आली. एका विहिरीमध्ये एका महिलेसह दोन लहान मुलांचे मृतदेह आढळून आले आहे. ही घटना शिरूर तालुक्यातील पाबळ येथील थोरस्थळ वस्ती परिसरात घडली आहे. मृत झालेल्यांचे नाव अहिला जाधव वयवर्ष तीस, सार्थक जाधव वयवर्ष पाच, गौरी जाधव चार महिने असे असून हे तिघेही मूळचे बुलढाणा जिल्ह्यातील रहिवासी असल्याची माहिती आहे. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली आहे. अहिला जाधव या विवाहित महिलेच्या पतीचे नाव राजू जाधव असे आहे. रविवारी त्या दोघांचे भांडण झाले. या भांडणानंतर अहिला आपल्या दोन चिमुकल्या मुलांसोबत घराबाहेर पडली. ती घरी न परतल्यानं पतीनं शोधाशोध करण्यास सुरुवात केली. शोध सुरू असताना गौरी जाधव या अवघ्या चार महिन्याच्या चिमुकलीचा मृतदेह थोरस्थळ येथील एका विहिरीमध्ये तरंगताना आढळून आला. दरम्यान त्याच विहिरीत अहिला जाधव आणि मुलगा सार्थक जाधव याचाही मृतदेह सापडला. पोलिसांना या घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी पंचनामा करून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी पाठवण्यात आला. राजू जाधव हा नेहमी अहिला यांच्यावर चारित्र्यावर संशय घेऊन भांडण करत होता. या गोष्टीला कंटाळून संबंधित महिलेने दोन मुलांसह जीवन संपवल्याचा अंदाज पोलिसांनी व्यक्त केलाय. पुढील तपास पोलीस करीत आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच NAVPRABHAT NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.